नमस्कार, मी आहे सोनाली. Anvi's Food and Artमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूया गव्हाच्या पिठापासून टम्म फुगलेली पुरी कशी करायची ते. चला तर मग पाहूया पुढची कृती कशी करायची. इथे आपण दोन चमचे बारीक रवा घेतलेला आहे, चवीनुसार मीठ, दीड चमचा पिठी साखर घेतलेली आहे आणि दोन चमचे मोहन घेतलेले आहे. त्याचबरोबर पाणी घेतलेलं आहे पीठ मळण्यासाठी. इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ह्या वाटीच्या मापाने एक दोन वाट्या पीठ घेतलेलं आहे आपण. यामध्ये आता कोरडे जिन्नस घालून घ्या. बारीक रवा, पिठी साखर, चवीनुसार मीठ आणि तेलाचं मोहन घालून कोरडे जिन्नस आपण छान मळून घेऊया, एकत्र करून घेऊया. मोहनचं तेल सगळीकडून पिठाला लागलं पाहिजे. आता आवश्यकतेनुसार पाणी टाकून आपल्याला पीठ मळायचं आहे. पुरीसाठी पीठ मळताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे की पुरीचं पीठ हे घट्टसर मळायचं आहे. पीठ जर पातळ झालं तर पुऱ्या फुगत नाहीत, जास्त तेल पितात. जितकं घट्ट होईल तितकं घट्ट ते पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ पाहू शकता तुम्ही, आपण इथे घट्टसर मळलं आहे. याला थोडंसं तेल लावून एक दहा ते पंधरा मिनटं बाजूला ठेवूया. याच्यामध्ये आपण रवा घातलेला आहे, तो रवा मुरण्यासाठी दहा मिनटं बाजूला ठेवायचा आहे. इथे दहा पंधरा मिनटं झालेली आहे. पुन्हा एकदा पीठ एखादा मिनिट मळून घेऊया व्यवस्थित. आता आपल्याला पुरी केवढी करायची आहे त्यानुसार पुरीचे उंडे तोडून घ्यायचे आहेत, गोळे तोडून घेऊया. एक एक गोळा व्यवस्थित गोळवून घेऊन त्याला थोडंसं तेल लावायचं आहे आपल्याला. इथे आपण सगळ्या गोळ्यांना थोडंसं तेल लावून घेतलं आहे. त्याचबरोबर पोळपाटालाही थोडंसं तेल लावायचं आहे. इथे पीठ न लावता पुरी करायची. जर तुम्ही पीठ लावलं पुरीला तर ते तेलामध्ये उतरतं आणि तेलात सगळं काळं काळं जमा होतं, म्हणून तेल लावूनच पुरी लाटायची आहे आपल्याला. आता इथे पुरी लाटली आहे, पण तुम्हाला एकसारखा हवा आकार हवा असेल तर वाटीच्या साहाय्याने तुम्ही एकसारखा आकार करून घेऊ शकता. फार जाडही नाही आणि फार पातळ नाही अशी पुरी लाटायची आहे. इथे तेल गरम झालेलं आहे. आता आपण पुरी तेलामध्ये सोडूया. तेलात सोडल्यानंतर झाऱ्याच्या साहाय्याने हलकीशी दाबायची आहे पुरी, जेणेकरून ती फुलून वर येते किंवा तेल उडवायचं आहे पुरीवर. एक बाजू झाली की दुसरी बाजू टर्न करून होऊ द्यायची आहे आपल्याला.
पुरीचं पीठ जर छान घट्ट असेल आणि पुरी एकसारखी व्यवस्थित जर लाटण्यात आली तर पुरी आपोआप छान फुलते. तुम्ही पाहू शकता किती छान कलर आला आहे आपल्या पुरीला.
अशा प्रकारे केलेल्या पुऱ्या ह्या अजिबात तेलकट होत नाहीत.
अशाच प्रकारे आपण दुसरीही पुरी तळून घेऊया. पाहू शकता हीही पुरी किती व्यवस्थित फुगलेली आहे. आपण जी पिठी साखर घालतो त्यामुळे पुरीला रंग छान येतो. तुम्ही ह्या पद्धतीने जर पुऱ्या केल्या तर तुमची एक ना एक पुरी टम्म फुगलेलीच होणार आणि ह्या पुऱ्या साधारण अर्धा ते पाऊण तासही तशाला तशा राहतात. फक्त एकावर एक पुऱ्या न काढता व्यवस्थित काढून घ्यायच्या आहेत ताटावर. अशा प्रकारे मी तुम्हाला सात ते आठ पुऱ्या दाखवल्या आहेत तळून. तुम्ही पाहू शकता इथे सगळ्या पुऱ्या व्यवस्थित फुललेल्या आहेत आणि ह्या अर्ध्या पाऊण तासानंतरही पुऱ्या जशाला तशा फुलून आहेत. नेहमीप्रमाणे तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. टम्म फुगलेल्या पुऱ्यांचा व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.